तिच्याकडून गोळी तेल लावून दिल जर.
तेल थोडी असतं तिला.
मग
भई आई.
नमस्कार.
भाजी खाल्ली ना.
काय करायला तू?
डबे घासायला.
मला तुझ्या हाताची भाजीच नाही आवडत.
हा.
तुझ्या हाताची भाजीच नाही आवडत मला.
बर, दुसरेच नाही करून आलो.
हा.
दुसरेच नाही करून आलो.
आई, मला रोहिणीच्या हातची भाजीच नाही आवडत.
का?
अ पिवडे, पिवडे.
पिवड्या काका माडीला हातातलीला. बाय बाय कर.
कोण बेटा, कोण?
पिवडे, पप्पाला बाय बाय कर पिवडे.
काय?
पप्पाला बाय बाय कर.
इतकी कशी चॅप्टर होईल की जातोश.
पडशील ना तू.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
आओ आओ.
नमस्कार.
तुला घेऊ.
मम्मी मम्मी तुझी.
तुला घेऊ बट्टा. कशी बोलते बा.
पडशील ना तू वा.
आम्हाला मार्केटमध्ये जायचं का आई? वेळच भेटणार नाही.
येतच तर घरी येतच तर ना.
वेळच भेटणार नाही. तू काऊन पाहिलं तस तिच्याकडे? ये बा.
आसू.
काय ग? अय, शाळेत गेलती का तू?
नाही.
काऊन?
शाळेत.
अरे भाकर थापायची, थापू का?
तुला येते का? हा.
थापते मी. मला येते, थोडी येते.
रोहिणी.
कर ना मग.
आई, ही पोरगी का ही इकडे का तू? ही 3:30 वाजता उठली काल. दुखतं का आई तिचं? दुखतं.
लक्ष नाही दिलं पाहिजे.
येडी गिडी झाली का? लक्ष नाही दिलं पाहिजे असं काय बोले?
नाही, ए 9व्या महिन्यात दुखतच असतं.
कोण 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 कोण? तुला घेऊ? आ, तुला घेऊ जा आता नाही राहत काय?
कुठं काय?
हे काय आता कसली भाजी केली तू?
भाकर.
हे बघा, आलू वांग्याची भाजी केली आमच्या घरी. किती मस्त केली बा रोहिणी ना.
त्यांना मी नाही गेली.
मग असं का रोहिणी?
आई नाही गेली. नमस्कार.
उद्या पिऊला नाही दवाखान्यात न्यायचं काम पडलं तर नेणं पडन. पिऊचं आमच्या वजन वाढायला नाही बघा. काही इलाज असेल तर सांगा बरं कमेंटमध्ये. लहान लेकराचं वजन कशाने वाढतं?
हम्म?
हा, कशाने वाढ?
नाही खाल्लं.
मीच फर्स्ट टाइम आहे.
काय?
मीच फर्स्ट टाइम आहे. मला तर उठल्या कसं वाटत.
काय कराल तू?
भाकर थापायली हा.
थापते येते का तुला?
नाही मग.
बापरे बा.
विचारून थापली नव्हती, विचारून कोण म्हणतो मी थापली नव्हती भाकर.
आणि तिच्यात काय करायला आता?
कशा?
वरण का? अच्छा. आमची पिऊ झालेली आता 4 महिन्याची आहे ना?
हो.
वजच वाढत नाही आमच्या पिऊचं. सांगितलं का तुझ्या आईला यायले म्हणून?
काय? सांगितलं.
काय म्हणे?
मग मम्मी म्हणली सध्या आताच नको येऊ.
कधी ये म्हणे?
मम्मी लग्नाला जाणार आहे.
कधी?
लग्नाला.
किती तारखेला?
3 तारखेला. तू थांब जरा सध्या.
3 तारखेला का?
आजच माझ्या मावशीच मुलगा, आत्याच मुलगा येऊन जाईल.
हो का?
आपल्याला दिली ना पत्रिका.
हा, जायचं का आपण पण?
मला नाही माहित.
चल ना, जाऊ ना गाडीवर.
चला ना, जाते ना गाडीवर बसते ना आता गाडी मी.
चल चल.
हा. काही वाटतं का तुम्हाला गाडीवर चल म्हणायला मला? हा, काही वाटतं गाडीवर बस म्हणायला?
हा, मग तेच म्हणाल, चल गाडीवर जाऊन येऊ.
शान आहे. जवळ थोडं लग्न आहे तिथं, आंबडलं लग्न आहे.
हो काय?
हा.
बर. ते टमाट्याचं वरण करायला का?
हा.
नंबर 1. माझ्या आवडतीचं वरण आहे पा, टमाट्याचं. रोहिणी तुम्हाला आता भाकरी थापून दाखवणार आहे. पहिल्यांदाच करायली का दुसरे? नाही, पहिल्यांदा दाखवलं मी, आता हे सेकंड टाइम.
आधी थापते, आधी केली दादासाठी.
किती कोणासाठी करायली भाकरी? दादा खाते का? ओके.
आता विचार दादा, पोळ्या करच्या भाकर करणार म्हणून भाकर म्हणले पाहू.
कोणत्या कोणत्या मार ते आहे और मार ते
तिकडं चालू आहे वरण.
हा.
काय हो, आले 2 मिनिटं.
गॅस कमी करा.
सोड रे, सोड जा. सोड जा. सोड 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 सोड, ती रडायला जा. कमाल.
तिला ना झोप आली तिला आता लई.
काय करणार?
मम्मीचं असं आमच्याकडे उचलते.
आहे ना, इतक्या टायमात 2 केल्या असतं रोहिणी. आ
काय
भाकरी
ते पीठ मळायला हे काय सोपं आहे का मळणं पीठ? चांगलं मळली तर भाकर बरोबर येते.
हो का? बर.
तुम्ही अजून व्हिडिओ चालूच होता का?
मग तुला काय वाटलं?
मला वाटलं स्टॉप केलेलं आहे.
नाही, तू बनवून दाखवली ना भाकर.
हां.
कोणी शिकवले का तुला भाकर बनवणं?
मी केली ट्राय.
या आईनं शिकवलं का त्या आईनं शिकवलं?
मला येते भाकर, पण याची नाही येत, दुसऱ्या पिठाची.
कोणची?
तू तर म्हणते येते.
याची नाही येत. याची मी तुम्ही गेलत्या का? हो, केलती दादा पहिली.
कोणची काय? कोणची दुसरी भाकर आता?
बाजरीची आण.
थांबा ना, काढून देतो.
करू दे, करू दे आता, करू दे ना तिला, करू दे तिला. काय बेटा? अरे इकडे आहे काही, तिकडच पाहू राहिलं. तू काय करत? तू भाकर करते का मग?
नाही, गोळ्या म्हणाली काकूला, काकूला खोकला आला.
हा. काय?
पीठ नाही लावलं.
येतं ना का आई रोहिणी सगळं? तू काय सर म्हणते मला येत नाही, येत नाही.
गोळ्या खाय घे.
मी कुठं काय म्हणे.
ते काय मस्त तर थापती.
ही भाकर खरंच येत नाही, खरं येत नाही आई हा.
हा.
काकू, हे घे, गोळ्या खाय.
गोळ्या काय ग?
बाई, मला पहिलेच गोळ्या चालू आहे ग परे.
खायला.
अजून किती गोळ्या खाऊ मी?
बस झाली.
नाही म्हणता म्हणता जमली.
काय आणली? आणि पुरं पीठ लावून घेतलं तोंडाला.
नाही म्हणता म्हणता जमली. कुठे?
हाय.
काय?
हाय, पुरं पीठ लावून घेतलं तोंडावर.
कुठे आहे पे आहे?
नाही.
ठीक आहे.
कसं काय म्हणता तुम्ही?
पुसलं तू आत्ता.
नाही, मी नाही पुसलं.
आता सेम एवढीच बनन घ्यायची भाकर. हा, मला नाही वाटत बाबा.
गोळ्या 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 गोळ्या.
पडशील बाळा.
अरे दूध
ऐ! काय?
दूध दूध दूध.
तू शाळेत नाही जात का तू?
नाही, मग शाळेत नाही जायचं मला, डॉक्टर मार.
काऊन? काऊन नाही जात?
असं वाटते
कोण कोण मारत?
असं वाटते डॉक्टर.
काय गॅस?
असं मारते डॉक्टर.
हो. डॉक्टर कशाला मारतो?
डॉक्टर असते का शाळेत?
असे मारते, असे मारते.
बस ना मग. बस बस.
गोळ्या बनवली गोळ्या.
एवढी नाही आली, लहान झाली.
मी म्हणलं ना तुला, अरे मा बी अंदाज बरोबर चुकीचा जाऊच शकत नाही.
गोळ्या बघ
दे.
दी ग ते, दी गोळे दी.
खाली खाली ना आता.
नाही तू घे तिच्याकडून गोळी. तेल लावून तिला जर.
तेल थोडी असतं तिला.
मग
भई आई.
तेल ना.
तेल असतं भाकरीला.
काय बी.
कोण म्हणलं तुला? काही बी कशाला म्हणलं कोण तुला?
तेल नसतं त्याला.
नसतं मग.
मला माहिती म्हणून माहिती आहे. मी 2-3 वेळेस आईच्या बघितलं म्हणून म्हणू लागले.
आई नंतर तेल टाकते.
बरं बाबा, तेल टाकीत असून.
टाक मग.
मी नाही टाकीत, मी नाही पचका करून घेत माझी भाकरी.
तुला भाकर खायची का?
मला नाही खायची.
मग
मला पोळी खायची, पोळी.
तुला सांगू का, पोळीपेक्षा भाकर चांगली असते रोहिणी.
माहिती, पण मला पोळी खायची. त्याने परत हात टाकली बघ.
चला द्या बरं वाढून. झाली का तुमची भाकर? बघा कशी केली काय मध्ये सांगा बरं. खूप मस्त केली. सांग तुला काय पाहिजे.
काही नाही आता, चला सांगा.
बघा किती चाप्टर व्हायली रोहिणी दिवसांदिवस.
मग तुम्ही म्हणले काय पाहिजे, म्हणले द्या, म्हणले 500 रुपये मग.
बर.
हा.
सॉरी सॉरी बहीण.
काय का कशा कोणाला सॉरी म्हणाल तू?
सॉरी सॉरी.
पिऊला.
तुझ्या बहिणीला सॉरी म्हणते का?
हा.
काऊन?
तिला बांधलं.
काऊन भांडलं?
बांधलं बांधलं.
बांधलं.
भांडलं का?
हा, मग तिला तिथून चाललं मग.
चला बघा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सॉरी म्हणली.
आता रोहिणी आरामच करायली, फक्त हे थोडंफार काम करायला ती. तिला म्हटलं करू नको, ती म्हणते बसून काय करू, आहे की नाही का?
मला पैसे ना करायची, मला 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 करायची पैसे ना.
हम्म.
कोण?
काय करायची तुला? तुला काय करायचं?
तर चला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.